नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण असा एक प्रकार करणार आहेत की ज्यांना डायबेटीस आहेत त्यांना नाश्त्याला किंवा संध्याकाळी चहाच्या वेळेला खायला उपयुक्त पडेल. इथे तुम्ही हे पाकीट बघितलं का, नाचणीचे मुरमुरे आहेत. जशा ज्वारीच्या लाह्या मिळतात तशाच ह्या नाचणीच्या लाह्या बाजारात मिळतात. एक पाकीट आणायचं, ह्यांना ऑलरेडी मीठ असतं. एका कढईमध्ये ज्यांना तेल तूप खायचं नाही त्यांनी नुसता त्याच्यावर चाट मसाला टाकून कांदा चिरून कोथिंबीर टोमॅटो असं ते खाऊ शकतात. इथं मी एका कढईमध्ये मुद्दामून मोठी कढई घेतली आहे, जुनी ॲल्युमिनियमची कढई आहे पण छान आहे. तर त्याच्यामध्ये मी दोन चमचे तूप तेल घातलेलं आहे, मोहरी जिरे भरपूर हिंग घातला आहे कारण घरी सगळ्यांना खमंग हिंग आवडतो म्हणून. अर्थात खूप पण घालू नये आहे पण मी घातला आहे, म्हणजे एक चमचा चांगला मोठा भरून हिंग घातला आहे. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि छान असं परतून घेतलं आहे. पूर्ण कढीलिंबा कढीपत्त्याची पानं खुसखुशीत झाल्यानंतर आणि हिंग तळल्या गेल्यानंतर जर त्याच्या गाठी झाल्या असतील अशा हिंगाच्या तर त्या अशा फोडायच्या आहेत. तो कुरकुरीतच होतो. आणि मग असं झाल्यानंतर ह्याच्यात हळद टाकायची आहे, म्हणजे मग ती करपत नाही आणि आपल्या मुरमुऱ्यांना छान रंग येतो. तर आता ह्याच्यामध्ये मी चांगली छोटा चमचा जवळजवळ एक ते दीड चमचा हळद घातलेली आहे. हे बघा इथे तुम्ही बघू शकता. आणि परत हळद घातल्यानंतर आपण तिला छान परतून घ्यायचं आहे. आणि मग जे ते नाचणीचं पाकीट आहे की नाही मुरमुऱ्यांचं ते चाळून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यात जर चुकून काही बाजारातनं आणतो आपण तेव्हा थोडीशी काही असेल खाली भुगा बिगा प उरलेला तो चाळणीतनं निघून जाऊन स्वच्छ मुरमुरे मिळतात. हे असेच दिसतात बरं का, म्हणजे आणि यांना मीठ असतं त्यामुळे चुकूनही मीठ घालू नका, नाही तर ते खारट होतील. मग असं घातल्यानंतर पूर्ण ते फोडणी त्या मुरमुऱ्यांना लागेल असं मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे. आणि सगळीकडे फोडणी लागली ना की त्यांना एक प्रकारची चकाकी येते, पॉलिश केल्यासारखे ते दिसतात. हे बघा, आणि हळदीमुळे त्यांना असा सुंदर रंग येतो. असे परतून झाले जरा वेळ, आधी ते कुरकुरीतच असतात. आपल्या आपण चुरमुऱ्यांचा चिवडा करतो तसे ते काही नसतात, म्हणजे ते भाजून घ्यावे लागत नाही. आता मी इथे एक चमचा पिठी साखर घातली आहे. तुम्हाला नसेल घालायची तर तुम्ही नाही घातली तरी काहीच फरक पडत नाही. इथं जरा टेस्ट यावी म्हणून मी थोडी पिठी साखर घातली आहे. तुम्ही बघू शकता चमचा केवढासा आहे. एक चमचा भरून मी याच्यात पिठी साखर घातलेली आहे सगळीकडे. आणि तसंच एक एक चमच्यापेक्षा थोडं जास्त आमचूर पावडर ह्याच्यामध्ये मी मिक्स केलेली आहे. मी चाट मसाला घातला नाही, कारण चाट मसाला पण थोडा मीठ असतं ना त्याच्यामध्ये, त्यामुळे चाट मसाला न घालता मी आमचूर पावडर इथे वापरलेली आहे. आणि असे सगळे एकत्र केले. हे बघा किती कुरकुरीत झाले, तुम्हाला दाखवते. कडीलिंबूसुद्धा एकदम हातात घेतला की तुकडे पडतायत. हे बघा एकदम तुकडे पडतायत. आणि मुरमुरे पण बघा आहे ना, मस्त झालेत ना. आता ना मी खाऊन बघ दाखवते तुम्हाला. आवाज बघा, एकदम कुरकुरीत छान, चहाबरोबर खायला मस्त, किंवा सकाळी तुम्हाला औषधं घ्यायची असतात तेव्हा तुम्ही घेऊ शकता. आणि ज्यांना तेल तूप खायचं नाही त्यांनी अजिबात घालू नका, नुसती वरनं थोडीशी आमचूर पावडर घालून नुसते खाल्लेत ना तरी छान लागतील. किंवा तुम्ही कांदा टमॅटो घालून भळेसारखे पण करून खाऊ शकता. कशी वाटली तुम्हाला ही डिश? आवडली तर लाईक करायला विसरू नका. तसंच माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थात Maithili's Foodstopला जे कोणी सबस्क्राईब करणार त्यांना नक्की काहीतरी पाहायला, ऐकायला, बघायला आणि शिकायला मिळणार. मग करताय ना सबस्क्राईब? चला तर मग लवकर परत भेटू अशीच एक छान छोटी सोपी रेसिपी घेऊन. तोवर खात राहा, पित राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.